लतावाणी. आपण आज नागलीचा मसाले घाटा बनवणार आहोत. नागली मसाला घाट्याची सामग्री: 1 चमचा ओवा, 4 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे गूळ, 2 चमचे मीठ, छोटी वाटी दूध, 1 चमचा देशी तूप, 2 चमचे नागलीचे पीठ. आता आपण ओवा आणि लसूण कांडून घेऊ. आता आपण नागलीचे पीठ तुपात भाजून घेऊ. तूप कमी जास्त करू शकता. त्यात आपण 1 वाटी पाणी पिठात टाकून घेऊ आणि घोळून घेऊ. झालं, करते घोळू का? साधारणपणे एवढी पातळ हवी. कढईत टाकते आहे. ओवा, गूळ, लसणाचं लसूण, मीठ, दूध टाकून आपण एकदा मिक्स करून घेऊ. मला साधारणपणे 1.5 वाटी पाणी लागलं आहे. उकळून घेतलं. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्या मसालेदार, चविष्ट आणि पौष्टिक नागली घाटा तयार आहे. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.